shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पौष महिन्यातील शुक्ल पक्ष chaturthi तिथी ही शुक्रवारी आहे, अर्थात 3 जानेवारीला आहे. या दिवशी विनायक चतुर्थीचा शुभ सण साजरा केला जाईल. विनायक चतुर्थी हा गणपतीला समर्पित सण आहे. खर मासामध्ये गणपतीची पूजा केल्याने सर्व अडथळे नष्ट होतात असे म्हटले जाते. vinayak chaturthi प्रत्येक महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या चतुर्थीला साजरी केली जाते. पौष महिन्यातील गणेश चतुर्थीला विशेष धार्मिक आणि आध्यात्मिक महत्त्व आहे. असे मानले जाते की या दिवशी गणेशाची पूजा केल्याने सर्व अडथळे दूर होतात आणि घरात सुख, शांती आणि समृद्धी येते. ज्यांना कामाच्या ठिकाणी यशस्वी व्हायचं आहे किंवा आपल्या जीवनातील संकट दूर करायची आहे त्यांच्यासाठी हा दिवस विशेष शुभ मानला जातो. गणपती बाप्पांची शाश्वत भक्ती लाभण्यासाठी, कृपा होण्यासाठी प्रत्येक महिन्यातील शुद्ध व वद्य पक्षात chaturthi तिथीला गणपतीची पूजाही केली जाते. या दिवशी आपल्याला पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर काही प्रभावी उपायसुद्धा करायचे आहेत. आणि म्हणूनच विनायक चतुर्थीच्या दिवशी आपल्याला हे फूल कुठे दिसलं तर अजिबात सोडायचं नाही, आपल्या घरी घेऊन यायचं आहे. हे फूल आपल्या घरी आणल्यामुळे फक्त 24 तासामध्ये आपल्या घरामध्ये असणार जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, नजरदोष, संकट तर नष्ट होणारच आहेत, पण आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात गणपती बाप्पा पूर्ण करणार. अतिशय प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये shree swami samarth किंवा गणपती बाप्पा मोरया लिहायला अजिबात विसरू नका. विनायक चतुर्थीच्या दिवशी आपल्याला ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि अंथरुणामध्येच आपल्याला गणपती बाप्पांचं नामस्मरण करायचं आहे. ओम गण गणपते नमः या मंत्राचा आपल्याला 11 वेळा जप करायचा आणि दिवसाला सुरुवातही करायची आहे. स्नान करायची आणि त्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे. जर तुम्हाला शक्य असेल तर लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करा. त्यानंतर आपल्याला सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा आहे. त्यानंतर आपल्याला सूर्यदेवांना जल हे अर्पण करायचं आहे. जल अर्पण करताना आपल्याला निरंतर ओम आदित्याय नमः, ओम सूर्यदेवाय नमः या मंत्राचा जप हा करायचा आहे. त्यानंतर आपल्याला विधिवत देवपूजाही करून घ्यायची आहे. जर तुमच्याकडे गणपती बाप्पांची मूर्ती असेल तर त्यांना तामणामध्ये घ्यायचं आहे आणि त्यांना तुम्हाला जलाभिषेक हा करून घ्यायचा आहे किंवा अगदी तुम्ही पंचामृताने सुद्धा अभिषेक हा करू शकतात. जलाभिषेक करताना तुम्ही गणपती बाप्पांच्या बीज मंत्राचा जप करू शकतात किंवा अगदी तुम्ही गणपती अथर्वशीर्षमचं पठण केलं तरीही चालणार आहे.
11 पळी पाणी अर्पण करून झाल्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांच्या मूर्तीला स्वच्छ पुसून घ्यायचं आणि जे तीर्थ आहे ते आवर्जून आपल्या मुलांना प्यायला द्यायचं. असं केल्यामुळे आपल्या मुलांच्या बुद्धीमध्ये वाढ होते, तसेच त्यांच्यावर अखंड गणपती बाप्पांची कृपासुद्धा होत असते. जलाभिषेक करून झाल्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांना स्वच्छ पुसून पुन्हा त्यांच्या स्थानावर ठेवायचं आहे. त्यांना हळद कुंकू अक्षदा धूपदीप अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे. त्यांना जास्वंदाचं फूल अतिशय प्रिय आहे ते अर्पण करून घ्यायचं आहे. तसेच आपल्याला 21 दुर्वांची जुडी जी आहे ती आपल्या मनातली इच्छा बोलून गणपती बाप्पांच्या मस्तकावर लावायची आणि त्यांच्या हातावर आपल्याला अर्पण करायची आहे. त्याचबरोबर गणपती बाप्पांना आपल्याला गोडाचा नैवेद्यसुद्धा दाखवून घ्यायचा आहे. तुम्ही गुळ खोबरं दाखवू शकतात किंवा अगदी तुम्ही मोदकाचे लाडू दाखवले तरीही चालणार आहेत. त्यानंतर आपल्याला आवर्जून आपल्या मुलांकडनं सुद्धा काही सेवा ह्या करून घ्यायच्या आहेत. जर तुमची मुलं मोठी असेल तर त्यांच्याकडनं गणपती अथर्वशीर्षमचं पठण करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर त्यांच्याकडनं 108 वेळा ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप हा करून घ्यायचा. तर तुमची मुलं लहान असतील तर तुम्ही म्हणा, त्यांनी श्रवण केलं तरीही आपल्या मुलांना त्याचा खूपच लाभ हा होणार आहे. घरात नेहमी अशांतता असेल, पैसा टिकत नसेल, नकारात्मक वातावरण असेल तर वास्तुशास्त्रात यावर अनेक उपाय सांगितले गेले आहेत. जास्वंदीचे लाल फूल म्हटले की आपल्या डोळ्यासमोर येतात सर्वप्रथम ते म्हणजे आपले लाडके गणपती बाप्पा, कारण गणपतीला हे फूल विशेष प्रिय आहे. वास्तुशास्त्रानुसार घराच्या उत्तर किंवा पूर्व दिशेला जास्वंदीचे झाड लावल्याने घरातील वातावरण चांगलं राहतं. जास्वंदीच्या झाडामुळे घरामध्ये धनधान्याची कमतरता भासत नाही. तसेच धर्मशास्त्रातही जास्वंदीचे फूल शुभ मानले गेले आहे. हे फूल काली माता आणि श्री गणपतीला अर्पण केले जाते. जास्वंदीचं फूल सौभाग्याचे प्रतीक मानले गेले आहे. जर एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीत मंगळ दोष असेल तर त्यामुळे त्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश मिळत नाही, लग्न जुळण्यामध्ये समस्या येत असतील तर अशा लोकांनी आवर्जून जास्वंदीचं रोप लावावं. जास्वंदीचं रोप लावल्यामुळे मंगळ ग्रहामुळे उत्पन्न होणाऱ्या समस्या दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. तसेच लाल जास्वंदीच्या फुलाचा उपयोग हा सूर्यदेवांच्या पूजेमध्ये सुद्धा केला जातो आणि म्हणूनच सूर्यदेवांना जल अर्पण करताना आवर्जून त्यामध्ये लाल जास्वंदीचं फूल हे टाकायचं आहे. असं केल्यामुळे शरीरामध्ये सकारात्मकता येते, ज्यामुळे आपल्याला नोकरी किंवा करिअरमध्ये यश हे प्राप्त होत असतं. आणि म्हणूनच विनायक चतुर्थीच्या दिवशी आपल्याला लाल जास्वंदीचं एक फूल आपल्या घरी घेऊन यायचं आहे आणि ते फूल आपल्याला आपल्या मनातली इच्छा बोलून गणपती बाप्पांना अर्पण करायचं. त्यानंतर आपल्याला एक प्लेट घ्यायची. प्लेटमध्ये आपल्याला 11 तांदळाचे दाणे हे घ्यायचे. जे तांदळाचे दाणे आपण घेणार आहेत ते अखंड असावे, कुठेही तुटलेले फुटलेले किंवा खराब झालेले नसावे. त्यामध्ये आपल्याला थोडंसं जे हळद आणि कुंकू टाकायचं आणि त्यांना लाल पिवळं करून घ्यायचं. अर्थात काय तर आपल्याला अक्षदा ह्या तयार करून घ्यायच्या आहेत.
आता आपल्याला देवघरामध्ये आसन घेऊन बसायचं आणि काही सेवा ह्या करायच्या. तर आपल्याला जे 11 तांदळाचे दाणे आपण प्लेटमध्ये घेतले ते सुद्धा घेऊन बसायचं आहे. आता त्या तांदळातल्या दाण्यातला एक दाणा जो आहे आपल्या उजव्या हातामध्ये आपल्याला घ्यायचा आहे. ओम गण गणपते नमो या मंत्राचा जप करायचा आहे. आपल्या मनातली इच्छा बोलायची आणि तो तांदळाचा दाणा जो आहे तो आपल्याला जे लाल जास्वंदीचे फूल आपण गणपती बाप्पांच्या चरणावर अर्पण केलेलं आहे त्यावर अर्पण करायचं. पुन्हा आपल्याला दुसरा तांदळाचा दाणा घ्यायचा आहे आपल्या उजव्या हातामध्ये. ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करायचा आहे. आपल्या मनातली इच्छा बोलून जे आहे तो दाणा जो आहे तो आपल्याला त्या लाल जास्वंदीच्या फुलावर अर्पण करायचा. अशा रीतीने आपल्याला 11 वेळा तांदळाचे दाणे आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचे. तर 11 वेळा आपल्याला मंत्राचा जप करायचा आणि 11 वेळा आपल्या मनातली इच्छा बोलून आपल्याला त्या लाल जास्वंदीच्या फुलावर हे दाणे जे आहेत ते अर्पण करायचे आहेत. त्याचबरोबर आपल्याला एक जास्वंदीचं पानसुद्धा आपल्या घरी घेऊन यायचं. हे पान घरी आणल्यानंतर त्याला स्वच्छ धुवून आणि पुसून घ्यायचं. त्यानंतर आपल्याला एक स्टीलची प्लेट घ्यायची, त्यामध्ये थोडंसं कुंकू ठेवायचं आणि त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून त्याचा एक गंध हा तयार करून घ्यायचा. जास्वंदीच्या झाडाच्या काडीने आपल्याला त्या पानावर आपल्या मनातली इच्छाही लिहायची आणि त्यानंतर हे पानसुद्धा आपल्याला आपल्या मनातली इच्छा पुन्हा एकदा बोलून आपल्याला गणपती बाप्पांच्या चरणावर अर्पण करायचं आहे. तसेच आपल्याला 21 दुर्वांची जुडीसुद्धा घ्यायची आणि तीसुद्धा आपल्या मनातली इच्छा बोलून गणपती बाप्पांच्या मस्तकावर लावायची आणि त्यांच्या चरणावर अर्पण करायची आहे. संपूर्ण दिवसभर ह्या वस्तू ज्या आहेत आपल्याला तिथेच ठेवायच्या आहेत आणि संध्याकाळी 5 वाजल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, जे इच्छा लिहिलेलं पान आहे तसेच 21 दुर्वांची जुडी आहे आणि हे जास्वंदीचं फूल आहे, ह्यांना एक जोडी तयार करायची, म्हणजे एका दोऱ्याच्या मदतीने आपल्याला ह्याची एक जोडीही तयार करून घ्यायची. तसेच जे आपण 11 तांदळाचे दाणे गणपती बाप्पांच्या चरणावर अर्पण केलेले आहेत ते सुद्धा आपल्याला तिकडनं उचलायचे आणि ह्या सर्व वस्तू घेऊन जायच्यात आपल्याला आपल्या जवळ असणाऱ्या गणपती बाप्पाच्या मंदिरामध्ये. मंदिरामध्ये गेल्यावर आपल्याला सर्वप्रथम तिथे दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. गणपती बाप्पांना हळद कुंकू अक्षदा धूपदीप अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे. गोडाचा नैवेद्य घेऊन गेले असेल तर तो अर्पण करून घ्यायचा. त्यानंतर जी आपण इच्छा लिहिलेलं पान तसेच दुर्वा आणि जास्वंदीच्या फुलाची जुडी तयार केलेली आहे ती आपल्या मनातली इच्छा बोलायची आणि त्यानंतर गणपती बाप्पांच्या मस्तकावर लावायची आणि त्यांच्या चरणावर अर्पण करायचे. तसेच जे 11 तांदळाचे दाणे आपण घेऊन गेलेले आहेत ते सुद्धा आपल्या मनातली इच्छा बोलून आपल्याला गणपती बाप्पांच्या चरणावर अर्पण करायचे आहेत. विनायक चतुर्थीच्या दिवशी हा उपाय करण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं. तसेच हा उपाय आपण मंदिरामध्ये जाऊनच करायचा आहे, कारण नेहमीच्या तुलनेत विनायक चतुर्थीच्या दिवशी गणेश तत्व एक सहस्त्रपटीने जास्त कार्यरत असतात आणि हा उपाय जर आपण मंदिरामध्ये जाऊन केला तर आपल्याला केलेल्या उपायाचं, केलेल्या सेवेचं त्वरित फळ हे प्राप्त होत असतं. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. shree swami samarth. जय जय स्वामी समर्थ.